तुम्ही तुमच्या घरात कॅन्सरचे विषाणू पोसत आहात असं म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही पण तुमच्या घरातील फ्रीज तुम्हाला कॅन्सर देऊ शकतो अशा अशाचा एक संदेश सध्या सोशल मीडियावर फार गाजतोय फ्रीजमध्ये अन्न ठेवताय सावधान फ्रीज तुम्हाला आजारी बनवतोय फ्रीजमध्ये साठवलेलं अन्न देतो कॅन्सर फ्रीज मधील अन्नाचा कॅन्सरशी संबंध भारतीय स्त्रियांमध्ये कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि त्याला कारणीभूत म्हणजे तुमचा फ्रीज अशा आशयाचे काही संदेश सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत तसं तर आपल्या आजूबाजूला अनेक ओळखीचे पेशंट असतात जे कॅन्सरनी पीडित असतात त्यातही पोटाच्या कॅन्सरचे अनेक रुग्ण आढळतात या पोटाच्या कॅन्सरला कारणीभूत आहे फ्रीजमध्ये साठवलेलं शिल्लक अन्न जास्त काळ टिकण्यासाठी साठवलेल्या वस्तू दू दूध वगैरे आता प्रश्न पडतो की फ्रीजमध्ये साठवलेल्या वस्तूंचा आणि कॅन्सरचा काय संबंध या बातमीचं सत्य तपासण्यासाठी आमचे प्रतिनिधी पोहोचले तज्ज्ञांकडे रेफ्रिजरेटर कॅन्सर सार्डिक कारणीभूत आहे असं आपण शंघ शंभर टक्के म्हणू शकत नाही कारण की रेफ्रिजरेटरमध्ये आपण कुठलेही जे पदार्थ वाजवीपेक्षा जास्त काळ ठेवत असू म्हणजे काही पदार्थ अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासापेक्षा जास्त वेळ जर ठेवले त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह असतील तर त्याच्यामुळे नक्की कॅन्सरची रिस्क असते पण आपण जर वेळेत ते वापरलेले असतील तर कॅन्सरची रिस्क नसते फक्त कॅन्सरच नाही इतर आजार सुद्धा होऊ शकतात आपल्याला जे काही प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात उदाहरणार्थ काही लोणची असतात जी साठवली जातात किंवा काही असे आंबवलेले पदार्थ असतात काही थिकट पदार्थ असतात जे साठवले जातात त्याच्यात काही कार्सिनोजन्स असतात जास्त वेळ साठवल्यामुळे बरोबर काही प्रिझर्वेटिव्ह वापरल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सरची रिस्क नक्की असते खरं तर फ्रीजमध्ये आपण फळं भाजीपाला रवा साबुदाणा दही भाजी भात पोळ्या अशा सगळ्या वस्तू ताज्या राहाव्यात म्हणून साठवतो हो बाहेर अशा पदार्थांना दमट वातावरणात कीड लागते म्हणून बचावासाठी हे पदार्थ आपण फ्रीजमध्ये साठवतो हो मात्र हेच आपल्या आरोग्यास घातक ठरतंय कारण त्याच थंडगार चार भिंतींच्या आत कॅन्सरचे जीवाणू तयार होतात आणि तेच आपल्या आरोग्यास अपायकारक ठरतात आपण रेफ्रिजरेटर वापरतोय पण आता काय धकाधकीचं जीवन आहे लोकांना वेळ नाही आहे त्यामुळे बऱ्याच गोष्टी ते, ते प्रिझर्व्ह करायला लागलेत आयडियली फ्रेश गोष्टी घेतल्या पाहिजे उदाहरणार्थ आपण काही फळं आणली आणि ती कापून खाल्ली आपण आणि ती तशीच फ्रीजमध्ये ठेवली उरलेली आणि ती दुसऱ्या दिवशी खाल्ली ही योग्य गोष्ट नाही आहे कारण जे फ्रेश फ्रुट्स असतात जे व्हेजिटेबल्स असतात त्याच्यामध्ये आपल्याला जे अँटीऑक्सिडंट्स मिळतात ते फ्रेश गोष्टींमध्ये मिळतात त्यामुळे जास्त वेळ फ्रीजमध्ये प्रिझर्व करणं त्यांना सडवणं किंवा ते खराब झाल्यानंतर वापरणं ते कुजल्यावरती वापरणं त्याच्यामध्ये बुरशी झाल्यानंतर वापरणं हे आपल्याला कॅन्सर बरोबर इतर आजारांना पण आमंत्रण देऊ शकतं त्यामुळे आपण जे फळं किंवा जे व्हेजिटेबल्स आहेत ते फ्रेशच खाल्ली गेली पाहिजे चना डाळीचं पीठ कडधान्ये यांना फारच लवकर कीड लागते त्यामुळे ते आणतानाच कमी आणावेत किंवा उन्हात वाळवत ठेवावेत भाजी आणत असाल तर दोन दिवसात संपेल एवढीच आणा किंवा दूध दोन दिवसात वापरून संपवा किंवा शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्रीज खचाखच भरण्यापेक्षा गरज असेल तेव्हा फ्रीजमध्ये साठवलेलं अन्न आजारात कारणीभूत आहे हा दावा खरा आहे <laughs> ब्युरी रिपोर्ट टीव्ही नाईन मराठी स्केटिंग हा खेळ केवळ